Hello friends, welcome to Avani's गजाली. बघा किती पाहुणे आले आहेत अवनीकडे. माऊ, आतू, काका, काका, आजी. आजीला मम्मा सोडून गेली
मावशी, तू, काका, काका.
आणि या दोघी जणी फोन घेऊन लॉलीपॉप खात बसले.
मावशी, मावशी, काका, काका.
तू खाली वाकू नको ना.
सगळे पाहुणे आले आहेत, एक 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 एक, आणि मज्जा चालली आहे.
कधी गेली?
जाऊन आले गार्डनला अक्षय काका आणि आतू सोबत आणि घरी येऊन सरप्राईज मिळालं, माऊ आणि काका आलेले.
संध्याकाळी 7:30ची ट्रेन.
मम्मा तब वरती बसू.
अरे काय कुठे जागा नाही तुला बसायला.
नाही, हे चॉकलेट खाऊन
पेट सगळं पूर्ण भरलंय.
म्हणजे आम्हाला सरप्राईज.
तर अक्षय काका बरोबर जाऊन गार्डन मध्ये कुदून आली आहे आणि आता इथे शरद काकांच्या टोक्यावर जाऊन बसली.
तरी एनर्जी बाकी ठेवली अजून.
आणि हिला किती झोप आणि आहे बघ. हा
तुझं झोप आधी आहे.
ए उतर उदे.
मग तू ढकलणार. दोना दिसतोय तुझ्या दोना.
दोनच दिसतंय.
पप्पा आता गावाला निघाली आहेत. पप्पा गावाने चांदणी आहेत, चांदणी आहेत.
चांदणे.
आमच्या गावच्या पावणाईच्या देवळाचा जीर्णोद्धार आहे. तर जीर्णोद्धाराची तारीख पण 3 मार्चच ठरली आहे आणि 3 मार्चला आमच्या छोट्या पावणाईचा बर्थडे असतो आणि तोच दिवस ठरलाय. तर आम्हाला शाळेमुळे जाणं शक्य नाही आहे. आजी आजोबा गेलेत आधी आणि पप्पा जात आहेत एका दिवसासाठी, 3 आणि 4 मार्च 2 दिवस कार्यक्रम आहे. तर आता घाईघाईमध्ये पप्पा निघाले आहेत, कार्यक्रम करून येणार आहेत लगेच सगळे एकत्र. तोपर्यंत आजी आली आहे सोबत आणि
100 वालाच आणि ते पण
आणि कोण आलाय?
माऊ आणि काका.
माऊ आणि काका पण आले आहेत. आणि काकांची शाळा चालली आहे अस्मी अवनी बरोबर.
मला नाही बघा 100 वाला, पण सेम सेम म्हणजे 200 + 200,
तर आता सावकाश सांभाळून जा, सांभाळून या.
चला बाय.
300 + 300 असंच.
हो फ्रेंड्स, आज नेक्स्ट मॉर्निंग आहे. सकाळी सगळी झाली कामं आणि मच्छी आणली आणि बाजारामध्ये मस्त कोलंबी होती, दाखवते मी.
कोलंबी आहे.
कोलंबी मी खाणार नाही आहे जास्त, जास्त म्हणजे एखादी खाल्ली तर खाईन. आणि छान असे हे होते, मांदेली होती मोठी मोठी.
मांदेली.
तर अशी क्रिस्पी अशी आजीनी फ्राय केली आहे. तिखट डाळ आहे जेवणात आणि कोलंबी बटाट्याची चटणी केली आहे, त्याच्यामध्ये कैरी घातली आहे. आणि बड्डे गर्ल आमची जेवायला बसली आहे, माऊ भरवते. हा मच्छी नको, फक्त कोळंबी.
मच्छी नको, कोळंबीच हवी. हा, ही मच्छी नको.
हा अच्छा, कोलंबी आहे तर ही मच्छी नको, ही आहे कोलंबी फेवरेट वाली. चलो बड्डे गर्ल बाबू, फ्रेंड्सना हाय कर. कशी आहे कोलंबी? कोलंबी कशी आहे?
एकदम छान
इकडे बघ, कोलंबी कशी आहे? टेस्टी. तुझ्या बर्थडे आहे ना म्हणून फ्राय केली तुझ्या आवरीची.
म्हणून केली.
आवरीची तिची फेवरेट स्टोरी आहे ना, म्हणून ती बघणार नाही. माऊ, कोलंबी भरताना भूक लागली आहे ना?
पाणी पाणी पाणी.
पाणी, आता पाणी आणतो. तर या फ्रेंड्स, तुम्ही पण जेवायला.
हो.
आणि मॅडमची टेस्ट आहे, मॅडम जरा अभ्यास करतायत, नंतर आपण पण जेवायला बसूया.
मला कोळंबी खायची आहे.
आज अस्मीचा बड्डे आहे, तर बड्डे आम्ही आई पप्पा आणि पप्पा गावावरून आल्यावर करणार आहेत. आई बाबा आणि पप्पा गावावरून आल्यावर. आज असं छोटंसं औक्षण आणि एक पेस्ट्री कट करणार.
तसं माझ्या बड्डेला केलेलं रात्री तसंच, आणि सकाळी अस्मितचा बड्डे म्हणजे ट्युजडेला जेव्हा आई बाबा आणि पप्पा येणार तेव्हा.
तसं. अस्मीचं जेवण झालं, अवनी ताईचा अभ्यास झाला आणि अवनी जेवायला बसली आहे माझ्या बरोबर.
ए आई, हो कोणतं भात आहे?
आणि हिचा जेवण खाऊन हिने लगेच तयारी केली, जसं काही हिला आता लगेच घेऊन जाणार आहे आम्ही फिरायला. हा हा अशा लब्बड आहे ना हा गुंडा.
हा, आम्हाला जेवायला पण दिलंय.
काय खाते? काकनी काकनी.
भेसळ काय दिले?
हा, कपडे छान आहे का तुझे? हे स्टार वाले टी शर्ट आमचा फेवरेट आहे. हा, हे सकाळपासून घालायचं होतं, मी म्हटलं त्याला सगळी कोलंबी लागणार.
नको मांडी करू मग.
मग ती म्हणाली ठीक आहे, मी जेवण्यावर घालते.
हा घ्या ताई.
मग आता जेवल्याबरोबर तिने पहिलं तोंड वगैरे धुतलं आणि तिचा फेवरेट टी शर्ट घातलंय.
येस.
आज बर्थडे आहे ना. बघू स्टारवाला टी शर्ट दाखव तुझा फेवरेट फ्रेंड्सना. हा, अरे तर फ्रेंड्स, आता मी जेवायला बसली आहे, खूप भूक लागली आहे.
दाखव दाखव.
इथे फ्राय मच्छी आहे, दोनच कोलंब्या आल्यात मला, कारण मला जास्त नाही खायची आहे. आणि ह्याच्यात तर नाहीच आहे, कैरी आणि बटाटा घेतलाय मी. ठीक आहे ठीक आहे, डिलिव्हरी नंतर तर मी खाईनच. आणि हा मच्छीच्या तव्यामध्ये फ्राय केलेला राईस आहे, तिखट डाळ आणि सॅलेड, हा नुसता राईस आहे.
आणि हा नुसता राईस.
आणि आता आम्ही जेवायला बसतोय, या जेवायला तुम्ही पण.
Here
संध्याकाळचं चहा पाणी झाला, मुलांचं खेळून बिळून झालं आणि आता आजी उपासनेला बसली आहे.
pricks up his ears and hops into the hole.
आजीची झाली की मी बसणार आहे आणि माऊ अभ्यास घेते.
की पीटर पॅटर पीटर पॅटर येतं तुला? बोल ना बेटा. Pitter patter pitter patter on my window pane,
On my the
on the ground,
dropping on the ground,
dripping dripping dripping,
dripping, dripping, dripping.
listen to the sound.
Listen to the sound.
आता काय घ्यायचं? Rabbits rabbits rabbits, 1 2 3.
आई, हे पण घ्यायचे ना?
हो हो हो.
Rabbits, rabbits, 1 2 3.
Rabbits, rabbits, 1, 2, 3.
Will you come
Will you come
and play with me?
And play with me?
Camels, camels, 5 4 5 6.
Camels, camels, 4 5 6.
Why do you have
Why do you have
a hump like this?
A hump like six?
Monkeys, monkeys, 7 8 9.
Monkeys, monkeys, 7 8 9.
Happy birthday माझी चेंबली, माझी चेंबली, अरे माझी चेंबली. बोल ना, हॅपी बर्थडे बोल ना.
Thank you बोलायचं.
हे आमच्या सगळ्या व्ह्युअर्सला सगळ्यांना सांगायचं आहे की आज अस्मीचा बर्थडे आहे. बर्थडे किती किती वर्षी झाली आहे अस्मी?
अस्मीला माहिती आहे किती इयरची.
अरे अस्मी, तेरा फ्रेंड आया. तेरा एक मिनट, एक मिनट, सुन सुन सुन, तेरा नाम क्या है? हाँ? तू इसका बेस्ट फ्रेंड है? ये तेरे को मारती है क्या? नहीं मारती? मैंने तो सुना तेरे को मारती है.
आज बर्थडे है ना, केक नहीं मिलेगा, वो बोलेगी मारती है तो.
हाँ, ऐसा है क्या? केक मिलेगा तुझे, टेंशन मत ले.
क्या बात?
कल देख, आज नहीं.
कल देख, नहीं, कल मार खाएगा तू.
कल देख, अजी बोलली ती.
ए, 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 ओ, ए, डॉन, लेडी डॉन, बस चल. धमक्या द्यायला एक नंबर आहे.
कल देख.
कल देख.
कान कान कान.
मारायचं नाही, मारायचं नाही, मारायचं नाही.
कान दे.
कान मला तर मारते, काहीतरी कानात सांगते. क्या बोली मुझे बता, क्या बताई वो तुझे? तुझे समझा ही नहीं क्या बोली.
मैं बोली आज
आणि ही अवनीची बेस्ट फ्रेंड है. तेरा नाम क्या है?
योगिता. मैं बोली मुझे पता है मेरी फ्रेंड बर्थडे है आज.
ये किसकी बेस्ट फ्रेंड है? एवढे फोटोग्राफर आहेत, तेवढे तर कोणाच्या बर्थडेला नसतात.
तर फ्रेंड्स, आज छोटासा असा अस्मीचा बर्थडे आम्ही सेलिब्रेट करतोय.
येस.
आज तिचा जन्मवार आहे ना, तर औक्षण झालंच पाहिजे. बर्थडे सेलिब्रेशन काय कधीही असतं.
हो. बरोबर.
औक्षण करणं महत्वाचं.
अस्मी, इकडे बघ.
काय लाजते बाबा.
मी ते थोडंसं गुणीबळ दाखवते आहे.
गडबडी दिली ना.
काकी के साथ.
पहिली खाऊन घेते, दुसरी नेईल ना.
दात दुखतोय. ओवाळू ओवाळू. जय सद्गुरु बाबू. खूप खूप मोठी हो. शो ना, दिला नाही.
एवढी सिरियस.
खूप खूप मोठी हो.
आणि आता मला आजी उम्मा दे बघूया.
असं करतोय बघ, असं बघ.
असे केलं उम्मा दे.
म्हणजे आता तांदळावर केक ठेवला तेच खाऊ मी.
येणार तुमचा केक बाबा, कोण नाही घेऊन जात केक.
बघ बघ, केक ठेवापर्यंत तेच खाऊ मी, ठेवापर्यंत तेच खाऊ.
तेव्हापर्यंत तेच का. जय सद्गुरू बाबू.
तू ना चॉकलेट वाला पाहिजे ना.
वा, माऊचे तांदूळ चिकटले.
चॉकलेट
मग माऊचं प्रेम आहे ना.
माऊचं जामच प्रेम आहे.
चिकटणार कुचके कुचके छेम छेम ना का बाबू.
छेम छेम दोघा जणी.
कॅलेंडर केक लाव असं बोल जोरात.
अरे
यो
बर्थडेचा गिफ्ट पण दिला, रिटर्न गिफ्ट.
लबाड बाळ आहे लबाड.
देणार नाही गिफ्ट. आणि ऐसे फोटो निकल रहा है.
निकाल निकाल तू फोटो बिंदास निकाल.
अरे भाई इधर तो देखो.
अजून किती नावणार आहे?
अरे कुठे चॉकलेट, कुठे तुम्हाला काय बाय चॉकलेट गेलं.
सावकाश.
चॉकलेट संपलं.
उमा दे तिला.
दाखव ना.
हाय बेटा थांब.
अरे ताई चॉकलेट खा.
चॉकलेट हाय कुठे?
ताई चॉकलेट बनव. ऑटोमॅटिक होते रे.
ही पप्पी द्यायला एक नंबरची कंजूस आहे, पण तरी पण मागून बघतो. एक मला एक पप्पी दे ना प्लीज, प्लीज दे ना, प्लीज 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 मला एक पप्पी दे ना, प्लीज दे ना. मी जातो घरी,
दे ना.
अरे बापरे, इतना जूम.
जाओ घरी, जाओ घरी. नाही मेरे को देख के बात करना. तुझा मित्र आलाय तर मला भाव नाही देत तू. ए तू आहे तो मेरे को भाव नाही दे रही.
आणि हे अस्मीसाठी आहे आजीकडून चीज मड केक आणि केक्सिकल.
केक, केक
त्याला काय बोलायचं?
केक आणि आईस्क्रीम.
केक्सिकल.
ह्याच्यामधनं मी पण खाणार आहे कॅप्सिकल मधनं ना.
हो.
माझा birthday me खाणार.
Hello
Happy birthday to
To you
I काकू,
you. फूक मार.
happy birthday to Asmi, birthday dear.
Happy birthday dear Asmi, happy birthday to you.
happy birthday.
कर.
पण ती भरवते.
ते कोणाला नाही ती.
अभी
Oh my God, oh my God,
Oh my God, so beautiful, so elegant,
मला वाटलं ती स्वतःलाच बनवते.
जिसको मारा उसको ही खिलाए.
just looking like Asmi.
अरे आणि हा कोणाला?
हा ताई तिला भरवणार.
तिने खाल्लं.
ताई थांब भरवते.
प्यारा प्यारा प्यारा.
तिच्या तोंडात आहे.
तिला तिला पहिले ते आईस्क्रीम खाऊन द्या.
तोंडात आहे. ऊ शनू, आजीने काय आणलंय? कॅक्सिकल.
हो, कॅक्सिकल कसं असतं?
कसं आहे?
कॅक्सिकल केक सारखंच आहे वाटतं.
बघू बघू,
दाणे खाते.
दाणे खाते.
कॅप्सिकल का नहीं खिलाया?
अस्मी मला भरवणार आहे आता कॅक्सिकल. मला भरवणार आहे.
आईला भरवणार बेटा.
उभे तू.
नको रे माझ्या शनू, मी भरवते तुला.
अब स्कूल कभी ना बोलो यार.
भूपेंद्र
थांब थांब, मी भरवते ना.
नॉनव्हेज व्हेजिटेरियन आहे ना तुला?
हॅपी बर्थडे.
Happy birthday.
चला, झाला बर्थडे.
मॅडम को स्लाइड चाहिए.
क्या चाहिए?
अरे केक दे.
केक दिला ना.
अरे मोठा केक.
मोठा केक.
हा.
आता खाल्लंस ना?
आजी आजोबा आले.
अरे दे.
काय दिना?
पैसे.
सगळे सुटे पैसे तुझ्या डब्यात घालायचे.
आजीनी चिल्लर.
हा, चिल्लर सगळे साठवून साठवून ठेवली. अस्मी, अमू, तुला ही घे.
बघू किती चिल्लर आहे. हे आजी, मला पण दे.
नाही.
अरे बाबूची तरी दे माझ्याकडे.
ही ती घेतली बघ बाबूची तू. घेतली.
नाही, ती नाही.
घेतली घेतली, $10-10चे. घाल एक एक. हा, तिने पहिलाच घातली.
बघू बघू किती. अवनी, बघू तुझे.
मी नाही घालत.
आमचा हत्तीचा पिगी बँक होता, पण हत्तीचा पिगी बँक आम्ही तो म्हणजे हे उघडला ना, कापला ना, तर म्हणून पप्पांनी त्याच्या लहानपणीचा स्टीलचा डबा दिला.
भरला झाला, कापला तू.
अगं, मग तो पिगी बँक कापला ना की अर्धे पैसे माऊला द्यायचे असतात.
नाही.
हो बेटा.
नाही, आम्ही नाही देणार पण.
हो बेटा.
पण आम्ही नाही देणार.
मग काय करणार?
अशी रीत असते ना.
अजमू देणार हा ना बाबू? तू देशील ना?
आजीचा वरण भात आणि चकली सोडून मी काही देऊ शकते तुम्हाला.
अगं बाई, आजीचा वरण भात आणि चकली.
जिंकली जिंकली, टाळी दे.
जिंकली.
टाळी दे.
जिंकली.
आणि उद्या अस्मी शाळेमध्ये चॉकलेट्स घेऊन जाणार आहे. देणार ना बाबू फ्रेंड्स?
आज बर्थडे आहे ना अस्मीचा.
हा बाबू.
आमचा पहिला पण जास्त जड डबा झालाय, हे बघा.
बघितलं? सुट्टी आहे.
चिल्लर तर भरपूरच आहे.
राहू दे, राहू दे.
बघू.
बंद.